झालं असं की आमच्या घरात dhokla सगळ्यांना आवडतो, म्हणून मी एरवे दिवस मार्केटच्या पाकिटातलं तयार पीठ आणून dhokla बनवायची. पण आता आता यूट्यूबवर बघून असं ठरवलं की घरच्या घरी चण्याच्या पिठाने बनवायचं म्हणून. तर दोन पद्धतीने बनवायचं ठरवलं आहे. एक तर हे बघा सायट्रिक ॲसिड आणि सोडा टाकून, आणि दुसरं इनो टाकून. तर दोन ठिकाणी मी पिठं डिवाईड केली. हे आहे सायट्रिक ॲसिड आणि सोडा टाकून, त्याने भरपूर असं व्यवस्थित पीठ फेस आला. आणि जेव्हा इनो टाकून मी करत होती ना तेव्हा ते पीठ माझं फुलतच नव्हतं. मी घाईघाईमध्ये त्याच्यामध्ये लिंबू टाकलं आणि कसं तरी ते पिठाला फेस आणला बाबा एकदाचा. आणि दोन ठिकाणी चार प्लेटमध्ये दोन ठिकाणी ते पीठ डिवाईड केलं. आणि जेव्हा मी सायट्रिक ॲसिडचा dhokla स्पंजी झाला होता आणि इनोचा झाला नाही, तर माझं काय चुकलं ते मला सांगा जरा. आणि.